Improve handwriting fast आणि PrintHandwriting for beginners. सुंदर आणि वाचनीय Handwriting हवीये? चला, प्रिंट Handwriting स्टाईल शिकूया. प्रिंट Handwriting म्हणजे ब्लॉक लेटर्स, प्रत्येक अक्षर वेगळं आणि नीट. सर्व अक्षरं सरळ रेषा आणि सोप्या कर्व्सने तयार होतात. प्रिंट स्टाईलची खासियत म्हणजे क्लॅरिटी, वाचायला इझी. एक्झॅम्स, फॉर्म्स आणि लेबल्समध्ये प्रिंट स्टाईल युजफुल आहे. फायदा: लेटर्स वाचायला क्लिअर, मिस्टेक्स कमी. तोटा: रायटिंग स्पीड थोडी कमी होते. प्रॅक्टिस टिप 1: रूल्ड नोटबुकमध्ये सराव करा. प्रॅक्टिस टिप 2: स्पेसिंग युनिफॉर्म ठेवा. प्रॅक्टिस टिप 3: स्लो लिहा, नीटनेस फर्स्ट, स्पीड नंतर इम्प्रूव्ह होते. तर ही होती प्रिंट हँडरायटिंगची खासियत. तुम्ही कोणती स्टाईल वापरता? कमेंट्समध्ये लिहा. लाईक करा.